यांनी या देशातला बहुजन समाज, शोषित वर्ग, वंचित वर्ग यांना शक्ती प्रदान करण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमुळं, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळं आज बहुजन समाजातल्या प्रत्येक जातीचा माणूस, देशातल्या सर्व धर्मीय सगळ्या धर्माच्या प्रत्येक जातीचा माणूस आज शिक्षण घेतोय आणि शिक्षण घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करतोय. बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की ज्याप्रमाणे उपकारकर्त्याला नंतर विसरलं जातं, बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीतल्या प्रत्येक माणसावरती उपकार केले, समाजातल्या प्रत्येक माणसावर उपकार केले, देशातल्या प्रत्येक माणसावर उपकार केले, परंतु सगळ्याच लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराची जाणीव ठेवली असं नाही आहे. कारण एज्युकेशन घेतल्यामुळं, शिक्षणाचे दरवाजे उघडे झाल्यामुळं माणसं शिकली, सवरली, मोठी झाली, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेली, परंतु आता बरीच माणसं बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या उपकाराकडे दुर्लक्ष करतायत. मी प्रामुख्याने तुम्हाला हे सांगेन की फुलेशाहू आंबेडकर चळवळी चळवळीमध्ये आजही आंबेडकरवादी समाज जो आहे तो संघर्षमय समाज आहे. इतर जाती जमातीचे जे जे लोक आहेत, जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सवलतीचा फायदा घेऊन, आरक्षणाचा फायदा घेऊन मोठे झाले, त्यांची मुलं मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेली, त्यांनी मात्र बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेकडे आज दुर्लक्ष केलेलं दिसतं. आणि मला असं वाटतं की ह्या सर्वांनी जर लक्ष दिलं असतं, बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराची जाणीव ठेवली असती, तर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आज जिथे आहे यापेक्षाही प्रचंड प्रमाणात वाढलेली आपल्याला पाहायला मिळाली असती.
सर, नागपूरमध्ये आता एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा मोठ्या थाटामध्ये साजरा करण्यात आला. आपण बघितलं असन ब बौद्ध राष्ट्रातून आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून बौद्ध अनुयायी या दीक्षाभूमी परिसरामध्ये आले. जर समाज एकत्र असता तर सत्तेत आपण असतो असं बाबासाहेबांचा ना सुद्धा वाटतं वाटत होतं, परंतु कुठेतरी बाबासाहेबांनी जी चळवळ उभी केली, जो रिपब्लिकन पक्ष उभा केला, आज त्या रिपब्लिकन पक्षाचे तुकडे तुकडे झालेले आहेत. समाजाला नेतृत्व मिळत नाही, ब समाज हा विखुरलेला आहे. नेमकं कारण काय? दीक्षाभूमीला भरपूर तुम्ही बघितला जनसागर लोटला होता, परंतु सत्तेत केव्हा येऊ आपण?
सत्तेत येण्यासाठी प्रथम आपल्या सर्व नेत्यांचं एकीकरण होणं गरजेचं आहे. आता एकीकरण होईल असं काही वाटत नाही, कारण का प्रत्येकाने आपली आपली दुकानं एवढ्या मजबूत पद्धतीनं थाटलेली आहेत की आता ते सगळे आपल्या आपल्या मार्गाने जात असल्यामुळं पुन्हा समाजाचं एकीकरण होणं काही होईल की नाही असं एक मोठा प्रश्न आहे. परंतु ऐक्य झाल्याशिवाय आपल्याला सत्तेचा वाटा मिळणार नाही असं आमचं शंभर टक्के मत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या या चळवळीमध्ये कलावंत म्हणून वावरत असताना या गोष्टीची जाणीव फार पूर्वीच आम्हाला झाली होती की ऐक्याशिवाय आपल्या पदरात काय पडणार नाही. आणि म्हणून माझी जी जी पुस्तकं आहेत, माझी जी जी ऑडिओ कॅसेट प्रसिद्ध झाली, माझी जी जी व्हिडिओ सिरीज प्रसिद्ध झाल्या, माझी जवळजवळ आठ दहा हजाराच्या वरती गाणी रेकॉर्ड झालेली आहेत. त्या सगळ्या गाण्यामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टक्के गाणी मी चळवळीवरती लिहिलेली आहेत आणि त्याच्यातली शेकडो गाणी ही आंबेडकर समाज एक व्हावा यासाठी ऐक्याची गाणी लिहिलेली आहेत. माझ्या नेतृत्वाखाली दोन हजार सहाला मुंबईमध्ये आम्ही कलावंताच्या वतीनं फार मोठं आंदोलन केलं होतं, नेत्यांना एक करण्याचं आंदोलन दोन हजार सहाला, आणि संपूर्ण कलावंतांना एकत्र करून मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही मोफत कार्यक्रम, सगळे नामवंत गायक एक जमत होतो आम्ही आणि प्रत्येक मोहल्ल्यात जाऊन कार्यक्रम लावत होतो आणि समाजाची जागृती करत होतो की नेत्यांच्या फुटीर तेमुळं समाजाचं नुकसान होतं आहे. शिकले सवरलेली मुलं डिग्र्या घेऊन वनमन भटकतायत, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. आपण जर हे सगळे नेते जर एक झाले तर आपण सत्तेत जाऊ, सत्तेचा वाटा अधिकारवाणीने आपल्या पदरात पडेल. रामदास आठवले साहेब असतील, प्रकाश आंबेडकर असतील, तेव्हा रासू गवई साहेब होते, टी एम कांबळे साहेब होते, आणखी जोगेंद्र कवाडे सर, टोटल सगळ्यांना आम्ही पत्र दिली आणि सगळ्यांनीच कलावंतांच्या त्या आंदोलनाला प्रतिसाद दिला. रामदास आठवलेने सांगितलं तुम्ही आम्हाला कुठेही बोलवा आम्ही येतो. गवई साहेबांनी पण सांगितलं तुम्ही एकत्रपणे सगळं वातावरण निर्मिती करा, तुम्ही बोलवाल तिथं मी येतो. टी एम कांबळेनं तेच सांगितलं, सर्वांनी तेच सांगितलं, परंतु प्रकाश आंबेडकरांनी आम्हाला प्रतिसाद दिला नव्हता दोन हजार सहाला.
बरं,
सगळे नेते एका ठिकाणी यायला, कलावंतांनी बोलवलं तिथं यायला तयार झाले होते, परंतु प्रकाश आंबेडकरांनी आम्हाला प्रतिसाद दिला नव्हता.
तयार होते. बरं बरं बरं
आणि ते आंदोलन पुढे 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 मग नेत्यांनीच काहीतरी कलावंतामध्ये फूट पाडली आणि काही कलावंत वेगळे गेले आणि मग त्या कलावंतांचं संपूर्ण महाराष्ट्रभर चाललेले जे आंदोलन होतं, ऐक्याचं आंदोलन, नेत्यांना एक करण्याचं आंदोलन, ते नंतर कुठेतरी थांबलं होतं. म्हणजे चळवळीमध्ये कुणी पुढे आला ऐक्य करण्यासाठी तर नेतेच ते ऐक्याचं आंदोलन किंवा ऐक्याचा विचार मोठा होऊ देत नाहीत.
फक्त पब्लिक समोर जेव्हा जातात तेव्हा मी ऐक्यवादी आहे, तो फलाना जर माझ्याबरोबर येत असेल तर मी त्याचं अध्यक्षपद स्वीकारायला तयार आहे किंवा त्याला अध्यक्ष करायला तयार आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात, भाषणातून बोलल्या जातात.
बरोबर. फक्त फक्त भाषणातून बोलले जाते.
त्यांच्या मनात त्यांचं
पण आपण बघितलं आहे ना सर, शिंदे सर, की आपण जेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं एकत्रीकरण केलं तर सहा खासदार आपण निवडून दिलेत, हे उदाहरण आहे. आताही काही बिघडलं का? तुम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून एकत्रीकरणाचा गजर करताय, काही बिघडलं का आता तरी? यायला पाहिजे ना, कारण समाजाला नेतृत्वाची गरज आहे.
समाजाला नेतृत्वाची गरज आहे. नेतृत्वाशिवाय कुठलं आंदोलन होत नाही, कुठलं राजकारण करता येत नाही, हे योग्य आहे. परंतु नेतृत्व करणाऱ्यांनी, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे, त्यांची आता स्वतंत्र दुकानं आहेत आणि ती दुकानं आता मजबूत झालेली आहेत. ते बोलताना एक बोलतात आणि कृती मात्र वेगळी करतात आणि ही हे या पद्धतीचं वातावरण असल्यामुळं समाज एक होत नाही. समाज फक्त एक होतो चैत्यभूमीला, दीक्षाभूमीला. समाज पुन्हा आपल्या आपल्या घरी निघून जातो. नेते आपल्या आपल्या पद्धतीनं राजकारण करत करत राहतात. निवडणुका आल्या का आपल्या पद्धतीनं मला सर्वात मोठा हिस्सा वाटा कसा मिळेल याचा प्रयत्न करत असतात. सगळ्यांना एकत्र करून कुणी ऐक्य करण्याचा वगैरे प्रयत्न केला तर त्याला कुणी प्रतिसाद देत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. आणि म्हणून नवीन नेतृत्व तयार होत नाही.